साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुरुकुल इंग्लिश मीडियमच्या वक्तृत्व स्पर्धेस तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद. दी शांतिनिकेतन एज्युकेशन सोसायटी संचलित गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल, तुर्केवाडी यांच्या वतीनं 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दरवर्षी क्रांती दिनानिमित्त गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षी घेण्यात आलेल्या इयत्ता सहावी ते नववी वयोगटामध्ये तालुक्यातील उत्कृष्ट अशा 30 स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन शिवाजीराव सुभेदार हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष अनुप गावडे, सचिव दीपक काचिडे उपस्थित होते. प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पांजली गावडे यांनी केलं. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये क्रांती पाटील प्रथम, अनुष्का धुरी द्वितीय, संगीता यमकर तृतीय, अथर्व गुरव चतुर्थ, सोनल पवार पाचवा, काव्या आवडन उत्तेजनार्थ या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे यश संपादन केलं. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्रशांत पाटील, हर्षवर्धन कोळसेकर, रुपाली वनकुंद्रे यांनी काम पाहिलं. उपस्थित सर्व स्पर्धकांना संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव सुभेदार व सर्व परीक्षकांनी बहुमोल मार्गदर्शन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात शाळेच्या माता पालक संघाच्या सदस्या पूजा पाटील, सुवर्णा बेनके उपस्थित होत्या. सूत्रसंचालन व आभार शाळेचे पर्यवेक्षक राजकुमार कारवेकर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.